बातमी आहे नगरच्या विकासावरून राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवारांना दिलेल्या आव्हानाची. शरद पवारांनी अहमदनगर जिल्ह्याचं वाटोळं केलं असं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. तर शरद पवारांशी ओपन डिबेट करायची माझी तयारी आहे असं सुद्धा ते म्हणतायत. विकासाबाबत पवारांची चर्चा करण्याची सुद्धा तयारी आहे असं सुद्धा वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय.
आज त्यांना खरं म्हणजे याच्यावर आज ओपन डिबेट करण्याची माझी तयारी आहे की जिल्ह्याचं वाटोळं त्यांनी कसं केलं, आपलं पाणी जिल्ह्याचं पाणी गेलं आहे, जिल्ह्यामध्ये एकही प्रकल्प येऊ शकला नाही, औद्योगिकरणामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, कोणतंही क्षेत्र या जिल्ह्यासाठी त्यांनी काही योगदान दिलेलं आहे असं त्यांनी एकदा जाहीर केलं पाहिजे. मला वाटतं आज स्वर्गीय आप्पासाहेब पवार नाही आहेत आपल्यामध्ये, त्यांचे थोरले बंधू, खरं याचं उत्तर आप्पासाहेबांनी दिलं असतं.